नमस्कार मित्रमंडळी, आपण भारतातील चारधाम तीर्थक्षेत्रांबद्दल माहिती पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण जगन्नाथपुरी आणि त्यातील अद्भुत रहस्यांबद्दल माहिती जाणून घेतली. तर आज आपण चारधाममधील रामेश्वरम या तीर्थक्षेत्राचे महत्त्व आणि इतिहास काय आहे हे ऐकूया. रामेश्वरम हे एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे तामिळनाडूच्या रामनाथपुरम जिल्ह्यात आहे. हे तीर्थक्षेत्र चार धामांपैकी एक आहे. याशिवाय येथे स्थापन केलेले शिवलिंग हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. भारताच्या उत्तरेकडील काशीची ओळख दक्षिणेतील रामेश्वरसारखीच आहे. रामेश्वरम हे चेन्नईच्या आग्नेय पूर्वेस सुमारे चारशे वीस मैलांवर आहे. हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागराने वेढलेले हे सुंदर शंख आकाराचे बेट आहे. फार पूर्वी हे बेट भारताच्या मुख्य भूमीशी जोडले गेले होते, परंतु नंतर समुद्राच्या लाटांनी हा जोडणारा दुवा तोडला, ज्यामुळे ते सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेले बेट बनले. येथे भगवान राम यांनी लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी दगडी पूल बांधला होता. त्यावर चढून वानरसेना लंकेत पोहोचली आणि तेथे विजय मिळवला. नंतर विभीषणाच्या विनंतीवरून रामाने धनुषकोटी नावाच्या ठिकाणी हा पूल तोडला. आजही या तीस मैल म्हणजेच अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीच्या आदिसेतूचे अवशेष समुद्रात दिसतात. असे म्हणतात की फार पूर्वी लोक धनुषकोटीहून मन्नार बेटावर पायी जात असत, पण चौदाशे ऐंशीमध्ये एका चक्रीवादळाने ते उद्ध्वस्त केले. नंतर सुमारे चारशे वर्षांपूर्वी कृष्णप्पा नायकन या नावाच्या राजाने त्यावर एक मोठा दगडी पूल बांधला. परंतु काही वर्षांनी लाटांच्या धडकेने जुना दगडी पूल तुटला होता. इंग्रज आल्यानंतर त्या पुलाच्या जागी एका जर्मन अभियंत्याच्या मदतीने एक सुंदर रेल्वे पूल बांधण्यात आला. सध्या हा पूल रामेश्वरमला रेल्वे सेवेने भारताशी जोडतो. उथळ समुद्र आणि अरुंद सामुद्रधुनीमुळे समुद्रात लाटा फार कमी असतात. शांत प्रवाह पाहून प्रवाशांना आपण एखादी मोठी नदी पार करत असल्याचा भास होतो. रामेश्वरमच्या दक्षिणेला कन्याकुमारी नावाचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. रामेश्वरम आणि सेतू खूप प्राचीन आहेत, पण रामनाथाचे मंदिर तसे काही जुने नाही. दक्षिणेतील इतर काही मंदिरे दीड ते दोन हजार वर्षांपूर्वी बांधली गेली, तर रामनाथांचे मंदिर आठशे वर्षांपूर्वी बांधले गेले. या मंदिराचे अनेक भाग पन्नास ते साठ वर्षापूर्वींचे आहेत. रामेश्वरम कॉरिडॉर हा जगातील सर्वात लांब कॉरिडॉर आहे. ते उत्तर दक्षिण एकशे सत्त्याण्णव मीटर आहे आणि पूर्व पश्चिम एकशे तेहतीस मीटर आहे. त्याच्या तटबंदीची रुंदी सहा मीटर आहे आणि उंची नऊ मीटर आहे. हे मंदिर सुमारे सहा हेक्टरवर बांधले आहे.
रामेश्वरम मंदिर हे भव्यता व विस्तार दृष्टींनी अद्वितीय आहे. मंदिराच्या चारही दिशांना भव्य व उंच गोपुरे पूर्णतः वालुकाश्मात बांधली असून त्यातील दोन अडतीस पॉईंट चार मीटर उंच व जास्तीत जास्त दहा मजल्यांची आहेत. गोपुरांवर मूर्तिकाम असून मुख्य मंदिर गर्भगृह, रंगमंडप व सभागृह अशा तीन स्वतंत्र दालनात विभागले आहे. भिंतींना लागून शिल्पपट्ट आहेत. पौराणिक प्रतिमांव्यतिरिक्त नृत्यांगना व प्राणी यांची शिल्पे आहेत. मात्र त्यात क्वचितच एखादे शिल्प लक्षणीय आढळते. उंच व एकसंध दगडी स्तंभावर छत असून रामेश्वरम लिंगासमोर चार मीटर उंचीची नंदी मूर्ती आहे. नंदीच्या मूर्तीच्या बाजूला सोन्याच्या पत्र्याने मढवलेला गरुड स्तंभ आहे. रामेश्वरम मंदिराची पौराणिक कथा म्हणजे दक्षिणेकडील रामेश्वरम मंदिर जितके प्रसिद्ध आहे तितकेच त्याला दीर्घ इतिहास आहे. असे म्हटले जाते की जेव्हा भगवान श्रीराम रावणाचा वध करून आणि सीतेला कैदेतून मुक्त करून अयोध्येला जात होते, तेव्हा त्यांनी वाटेत गंधमादन पर्वतावर थांबून विश्रांती घेतली. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून ऋषी महर्षी त्यांचे दर्शन घेण्यासाठी तेथे पोहोचले. ऋषींनी श्रीरामांना आठवण करून दिली की त्यांनी पुलस्त्य कुळाचा नाश केला आहे, ज्यामुळे त्यांच्यावर हत्येचे पातक लागले आहे. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ऋषींच्या विनंतीवरून श्रीरामांनी ज्योतिर्लिंगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी हनुमानाला कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची विनंती केली. परंतु शिवलिंगाच्या स्थापनेची निश्चित वेळ जवळ येईपर्यंत हनुमानजी परत येऊ शकले नाहीत. त्यानंतर सीताजींनी त्यांच्या मुठीत समुद्रकिनाऱ्याची वाळू बांधून शिवलिंग बनवले. श्रीराम प्रसन्न झाले आणि त्यांनी या वाळूचे शिवलिंग स्थापित केले. या शिवलिंगाला रामनाथ असे म्हणतात. नंतर हनुमानाच्या आगमनानंतर त्यांनी आणलेले शिवलिंग त्याच्यासोबत स्थापित करण्यात आले. भगवान रामांनी या शिवलिंगाला हनुमंदीश्वर असे नाव दिले. रामेश्वर मंदिराची रचना म्हणजे भारतीय वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. हे मंदिर एक हजार फूट लांब, साडेसहा फूट रुंद आहे. चाळीस फूट उंचीच्या दोन दगडांवर चाळीस फूट लांब एक दगड इतक्या नाजूकपणे ठेवण्यात आला आहे की भाविक चकित होतात. हे मंदिर विशाल दगडांनी बांधलेले आहे. असे मानले जाते की हे दगड श्रीलंकेमधून बोटींवर आणले गेले होते. या मंदिरातील एक रहस्य म्हणजे या मंदिरात चोवीस विहिरी असून त्या विहिरींना विशेष महत्त्व आहे.
तर रामेश्वरममधील ज्या चोवीस विहिरी आहेत त्यांना तीर्थ असे संबोधले जाते. असे मानले जाते की या विहिरींच्या पाण्यात स्नान केल्याने व्यक्ती त्याच्या सर्व पापांपासून मुक्त होते. येथील पाणी गोड असल्याने भक्तही ते पाणी पितात. मंदिर परिसरातील विहिरींच्या संबंधात असे मानले जाते की या विहिरी भगवान श्रीराम यांनी त्यांच्या अबाधित बाणांनी तयार केल्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांचे पाणी मागितले होते आणि ते त्या विहिरींमध्ये सोडले होते. त्यामुळे त्या विहिरींना आजही तीर्थक्षेत्र असे म्हटले जाते. रामेश्वराच्या मंदिरात ज्याप्रमाणे शिवाच्या दोन मूर्ती आहेत, त्याचप्रमाणे पार्वतीच्या मूर्तीही स्वतंत्रपणे स्थापित केल्या आहेत. देवीच्या एका मूर्तीला पर्वतवर्धिनी तर दुसऱ्या मूर्तीला विशालाक्षी असे म्हणतात. मंदिराच्या पूर्वेकडील दरवाजाबाहेर देवळात हनुमानाची मोठी मूर्ती स्थापित आहे. रामेश्वरम मंदिर हे भगवान शिवाचे आहे, परंतु त्याच्या आत इतर अनेक मंदिरे आहेत. त्यापैकी प्रमुख सेतुमाधव नावाचे भगवान विष्णूचे मंदिर आहे. तर आज आपण या मंदिराचे महत्त्व आणि इतिहास याबद्दल माहिती जाणून घेतली. ती तुम्हा सर्वांना कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करून चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.